चेन्नई तुम्हाला तुम्ही तुमच्या किती चेन्नईला गेले का? साऊथला गेलाय? हैदराबादला किती लोक गेले आहेत? हैदराबादला कोणी गेला? आंध्रामध्ये गेलाय? ठीक आहे. हैदराबादला तुम्ही जसं तुम्ही महाराष्ट्रातून खाली जाल ना, तुम्हाला हैदराबादला पोळी, भाजी, भात सगळं मिळतं. तुम्ही चेन्नईला जा आणि तुम्ही केरळामध्ये जा, तुम्ही मला पोळी आणून दाखवा. पोळी पोळी आणून दाखवा तुम्ही पोळी. तुम्ही एकदा हॉटेलमध्ये जा आणि त्याला मला पोळी द्या खायला. मी तुम्हाला चॅलेंज करतो, नाईन्टी पर्सेंट केस तुम्हाला नाही मिळणार. तुमच्या किती लोक जे बिना पोळीने जेवण करतात सांगा. किती लोकांना जेवणात पोळी पाहिजे असते? पोळी माहिती आहे ना? रोटी, चपाती. किती लोक आहेत ज्यांना जेवण चपातीशिवाय होत नाही? माझं पण नाही होत. पण एक वर्ष ना, एक वर्ष माझ्याकडे पैसे होते, ठीक आहे, पैसे होते पण पोळी होती, ठीक आहे. म्हणजे काय होतं, अभ्यास करायचा होता, टार्गेट I R S होतं. मग कुठेतरी स्टेशनच्या बाजूला एक धाबा होता, त्या धाब्यावर ना पंजाबी हॉटेल होतं तिथे. तर तिथे कुठे ना पोळ्या भेटायच्या. मग मी फक्त काय करायचं, संडेला जायचं, म्हणजे मंडे टू फ्रायडे जे भेटलं ते खायचं, ठीक आहे, जे भेटलं ते खायचं. म्हणजे आपल्याकडे पैसे आहेत पण टाइम नव्हतं. एक वेळ अशी होती जेव्हा तुम्हाला तुम्हाला म्हटलं की पहिल्या अटेम्प्टला आम्ही सिव्हिल सर्व्हिसच्या इंटरव्ह्यूला गेलो होतो, हार्डली तीन लोक होते, ठीक आहे. एक वेळ अशी होती की टाइम होता पण पैसे नव्हते. तुमच्याकडे टाइम आहे पण पैसे नाही आहेत, राईट? जेव्हा मी जॉब जॉईन केलं तेव्हा माझ्याकडे पैसे होते पण टाइम नव्हतं, ठीक आहे. मग त्यावेळेस काय करायचं, जायचं एक संडेला जायचं, ज्या दिवशी वाटलं की नाही आता त्याच्यावर लिमिट नाही माझी. मी हे म्हणणार नाही की जेवणाची क्वालिटी चांगली नव्हती, त्यांची जेवणाची पद्धत वेगळी होती. तिकडे माहिती आहे का, चेन्नईला लोक सकाळी अं, जेवण करतात आणि रात्री टिफिन. टिफिन तुम्हाला माहित आहे? टिफिन म्हणजे काय असतं? इडली, डोसा, appam खातात. म्हणजे तुम्हाला कुठल्याच हॉटेलला त्यावेळेस, मी हे तुम्हाला दोन हजार सहाची सातची गोष्ट सांगतोय, कुठेच तुम्हाला जेवण थाळी नाही भेटायची. आपल्याकडे उलट आहे. आपण काय करतो, दिवसा कमी खातो, रात्री पोट भरून खातो आणि झोपतो, बरोबर आहे? म्हणजे आपला कल्चर तो आहे महाराष्ट्राचा, किंवा ऍटलिस्ट मी गडचिरोली या साईडचा कल्चर सांगतो तुम्हाला मी, ठीक आहे. तिकडचा कल्चर उलटा होता. मग त्या कल्चरमध्ये मला टार्गेट फिक्स केलं होतं, मला एक्झाम पास व्हायची आहे. मग ते होत असताना मग मी कुठे मला कॉम्प्रोमाइज करणं जरुरी होतं, मग मी केलं ते कॉम्प्रोमाइज. म्हणून तुम्हाला विचारलं की जेवण कसं आहे बुवा. जेव्हा आपलं टार्गेट फिक्स असतं ना की आम्हाला इथं जायचं, तेव्हा जेवण किंवा बाकी गोष्टी या सेकंडरी असतात, ठीक आहे. मी दोन्ही फेज बघितले आहे. परभणीला असताना म्हणजे मी ऑलमोस्ट चार वर्ष ना, चार वर्ष मी नोकरी करूनच सिव्हिल सर्व्हिस अभ्यास केला. परभणीमध्ये पाथरी नावाचं एक गाव आहे. कोणी आहे का परभणी तिकडे? मराठवाड्याचे कोणी आहेत? जळगाव त्या साईडचे लोक आहेत ना. तिथे ना छोटंसं गाव होतं, तिथे माझी पोस्टिंग होती. एक पण हॉटेल नव्हतं. मग दुपारी लंचला कुठं जायचं माहिती आहे का? एक बार होता, त्या बारमध्ये जेवण भेटायचं. माझे क्लायंटमध्ये तिथे बसून राहायचे, पण माझ्याकडे ऑप्शन राहायचं नाही, ठीक आहे. तिथे जेवण करून यायचं. म्हणजे म्हणजे दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत चार वर्ष मी जेवाचा कधीच विचार केला नाही, ठीक आहे. पैसे होते पण टार्गेट हे माहित होतं की समजा मी समजा मी कम्फर्टेबल लाईफमध्ये गेलो, ठीक आहे, ज्याला म्हणतात ना कम्फर्टेबल लाईफ, सगळं काही आहे, तर मग मी टार्गेट पासून काय होईल, दूर जाईल. बरोबर आहे? तुम्हाला सगळं काय मिळेल, तुम्ही खर्च नाही कराल का? कराल का तुम्ही सगळं काही? तुम्हाला सगळं आई वडिलांनी सगळं दिलं तुम्हाला, तुम्हाला गाडी दिलं, घोडा दिला, सगळं काय दिलं, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे व्हाल का? सगळं आहे तुमच्याकडे, मग तुम्ही कशा करणार आहात? रेडीमेड ज्याला म्हणतात तो. ठीक आहे. तर कुठेतरी ना टार्गेट लाईफमध्ये फिक्स करा आणि ही ती योग्य वेळ आहे. बारावी ते फायनल इयर या काळात समजा तुम्ही टार्गेट फिक्स केलं ना, तर ऍटलिस्ट तुमच्या आयुष्यात एक टार्गेट राहिलं तर तुम्ही ते अचीव्ह करायचा प्रयत्न कराल. मी मग मी आर्टची एक्झाम दिली, तिथे पास झालो. नाईन दोन वर्षे पास, म्हणजे मी पास झालो सिव्हिल सर्व्हिस. ठीक आहे. तिसऱ्या वर्षी फेल झालो. म्हणजे कुठेतरी मला हे म्हणायचं आहे की पास अँड फेल हा आयुष्याचा एक पार्ट आहे. बरोबर आहे? तुमच्या किती लोक जे पास झाले, फेल, म्हणजे ज्यांनी फेलचा अनुभव घेतला आहे? असं कोणी आहे का ज्यांनी फेलचा अनुभव घेतला आहे? मी खूपदा घेतला आहे. मी इंजिनिअरिंगला पण फेल झालोय. म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये मी दोन नाईन्टीन नाईन्टी नाईनला मी ऍडमिशन घेतली होती. माझ्या कॉलेजमध्ये ना इंजिनिअरिंगला किती वर्ष लागतात? चार. मला पाच वर्ष लागले. ठीक आहे. तर त्यावेळेस पण काय होतं, आपण एकदा फेल झाल्यानंतर आपण काय करतो, दोन रस्ते पकडतो. कुठल्याही गोष्टीला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन अँगलने आपण रिॲक्ट करतो. बरोबर आहे? करतो की नाही? जो पॉझिटिव्ह वाला असेल तो काय करेल, फेल झाल्यानंतर तो पुन्हा प्रयत्न करेल, राईट? हा हा म्हणजे पर्सनॅलिटीचा पार्ट आहे बरं. आणि निगेटिव्ह वाला काय करेल, बारमध्ये बसेल. फ्रँकली सांगतो, हे रियालिटी आहे. आणि ते कुठल्या फॅक्टमध्ये, मी फक्त एक्झामची गोष्ट करत नाही. तुम्ही यंग आहात, समजा एखाद्याचा अफेअर आहे, त्याचा अफेअर तुटलं, ठीक आहे, नॅचरल आहे, तुम्ही ह्युमन बिंग आहात ना, नॅचरल आहे. मग दोन गोष्टी करेल तो, आयदर काय करेल, तो पुन्हा प्रयत्न करेल किंवा तो मर्डर करेल, राईट? तर कुठेतरी ना याला तुम्ही पॉझिटिव्ह अँगलने घ्या की कधीही कुठल्या गोष्टीला पॉझिटिव्ह अँगलने जायचं. काहीतरी फेल झालं ना तर आपण त्याला दोष समोरच्याला नाही द्यायचं. किंवा एक्झाम मध्ये जेव्हा मी मी कॉन्स्टंटली प्रयत्न केला तर आपण ऑलवेज काय करतो माहिती, दुसऱ्याला दोष देतो, बरोबर आहे? हा असा आहे किंवा ही अशी आहे, हा बोट कुठे आहे आपण दुसऱ्याला दाखवतो, राईट? म्हणजे तीन बोटं कोणाकडे आहेत? हा. मग मग इंटरस्पेक्ट कोणाला करायला पाहिजे? स्वतःला. जेव्हा आपण फेल होतो ना, फेल झाल्यानंतर कधीही सिस्टमला दोष द्यायचा नाही. ठीक आहे. मी जेव्हा पहिल्यांदा फेल झालो तर मी विचार केला की मला म्हणजे हे बघा, मॅच्युरिटी पण एक फरक असतो. जसं आपण ग्रो होतो आपल्याला मॅच्युरिटी येते, बरोबर आहे, राईट? तर मॅच्युरिटी मध्ये काय होतं की आपण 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 आपली थिंकिंग चेंज करतो, एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन चेंज करतो. ठीक आहे. मी जेव्हा पहिल्यांदा फेल झालो तर मी सिस्टमला दोष दिला की नाही यार, मी तर अभ्यास केला होता पण पेपर कठीण होता किंवा युपीएससी किंवा सेटिंग झाली असेल. जसं भाऊ बोलला ना की पहिल्या अटेम्प्टला मी इंटरव्ह्यू द्यायला गेलो तर मला लोक म्हणायचे की नाही तुम्ही पैसे द्या. इंटरव्ह्यू मध्ये खूप लोक म्हणायचे की तुम्ही जा, पैसे द्या, या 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 एमपी कडे द्या, त्या मिनिस्टरकडे जा, मग तुला सिलेक्शन येईल. आणि मला खूप फेल झालं तर तेच सांगितलं.
पण असं काय झालं का नंतर दोनदा पास झालो मी. तर कुठेतरी पण मी काय केलं, मी निगेटिव्ह रिॲक्ट नाही केलं. म्हटलं नाही, फेल झालं ना, आपला दोष आहे, कुठेतरी आपलं प्लॅनिंग चुकलेलं आहे. मग आपण शांतपणे विचार करत आहे, आपलं प्लॅनिंग कुठे चुकला बुवा, अभ्यासाची पद्धत चुकली का, ठीक आहे, आपण टाइम मॅनेजमेंट चुकलं का आपलं, की आपण कुठे टाइमपास केला का, किंवा तर कुठेतरी आपला दोष शोधून काढायचा आणि पुन्हा प्रयत्न करायचा. सक्सेसफुल आणि अनसक्सेसफुल याच्यामध्ये हाच एक फरक असतो. ज्याला सक्सेसफुल व्हायचं असतं ना तो सिस्टमला दोष देत नाही, ठीक आहे. तो काय करतो, स्वतःला मध्ये काय फॉल्ट्स आहेत ते काढायचा प्रयत्न करतो, त्याला रिपेअर करतो, त्याच्यावर तो वर्क करतो आणि तो समोर जातो, ठीक आहे. तर सक्सेसफुल व्हायचं असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. कधीही दोष सिस्टमला द्यायचा नाही, ऍटलिस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये किंवा कुठल्या एक्झाम मध्ये, ठीक आहे, कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा नॉर्मल परीक्षेमध्ये तुम्ही दोष समोरच्याला देऊ नका. कुठेतरी आपण स्वतःला हे करतो. आपण स्वतःशी खोटं बोलू शकतो का? किती लोकांच्या स्वतःशी खोटं बोलू शकतात सांगा मला, हात वर करा. आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकतो? किती लोकांना वाटतं की आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकतो? हात वर करा. किती लोकांना असं वाटतं की आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकतो? तुला असं वाटत नाही की आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकत नाही? मग हात वर कर ना. सांगा मला, असं असं कोण आहे ज्याला वाटतं की मी दुसऱ्याशी खोटं बोलू शकत नाही? कोण आहे असा? मी हे म्हणणार नाही की खोटं बोललं नाही, असं किती लोकांना वाटतं, पण आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकत नाही असं कोणी आहे का ज्याला असं वाटतं की आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकत नाही? मी हे म्हणत नाही की बोललं की नाही बुवा, सगळ्यांना माहित आहे की आपण दुसऱ्याशी खोटं बोलू शकतो, राईट, ठीक आहे. असे किती व्यक्ती आहेत ज्यांना असं वाटतं की आपण स्वतःशी खोटं बोलू शकतो? असं कोणी आहे का? तो तो त्यांनी हात वर केलं होतं. सांग रे, तुला वाटतं की तू खोटं स्वतःशी खोटं बोलू शकतो? नाही नाही, बोलू शकतो ना. आपण स्वतःला उल्लू बनवू शकतो का? आपण दुसऱ्याला उल्लू बनवू शकतो? आपण दुसऱ्याला टोप्या लावू शकतो? आपण स्वतःला टोप्या लावू शकतो का? हा, बरोबर आहे. म्हणजे स्वतःला इम्प्रूव्ह करत असेल तर खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला माहित असतात. आपण एक्झाम फेल आहे तर काय सांगतो आपण दुसऱ्यांना? काय सांगतो आपण दुसऱ्यांना? अरे यार मी अभ्यास केला होता पण ना तो पेपर हार्ड होता किंवा ना तो ना काहीतरी सेटिंग झाली किंवा असं केलं, बरोबर आहे, ठीक आहे. तर ही ही जी गोष्ट आहे ज्या दिवशी तुम्ही ऍक्सेप्ट कराल की आपण स्वतःशी खोटं बोलू शकत नाही, त्या दिवशी काय माहिती सांगतो मला, त्या दिवशी आपण स्वतःच्या चुका काढणं सुरू करू शकतो, राईट. पण समजा आपण दुसऱ्यांना दोष देत राहिलो कुठल्याही एक्झाम मध्ये किंवा कुठल्या आयुष्यामध्ये आपण दुसऱ्याला दोष देत राहिलो तर तुम्ही कधी सक्सेसफुल होणार नाही, बरोबर आहे. सिव्हिल सर्व्हिसची एक्झाम जी I S वगैरेची एक्झाम असते ना, पाच पाच लाख लोक मुलं प्रिपरेशन करतात, ठीक आहे, त्याला हार्डली पाचशे पास होतात. मग बाकी चार लाख नव्याण्णव हजार नऊशे पन्नास नव्याण्णव लाख पाचशे मुलांचा काय फॉल्ट आहे? अभ्यास त्यांनी केला आहे. कुठंतरी त्यांची आयदर प्लॅनिंग चुकली किंवा काही लोक हवेत असतात, बरोबर आहे? हवेत राहणे इन सेन्स की ओव्हर कॉन्फिडन्स राहणं, ठीक आहे. तर या काहीतरी गोष्टी आहेत ज्या त्या पाचशे आणि उरलेल्या पाच लाखात फरक असतो, बरोबर आहे. तर समजा तुम्हाला आयुष्यात वर जायचं असेल तर सेल्फ करेक्शन, ज्याला म्हणतो सेल्फ करेक्शन, ते करत राहायचं, ठीक आहे, राईट. पुन्हा सेल्फ, एक पुन्हा सांगतो, पर्सनल डेव्हलपमेंटचा एक पार्ट आहे सेल्फ करेक्शन. आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला ते करत असतो. सेल्फ करेक्शन म्हणजे काय? काय सेल्फ करेक्शन? आपल्याला बघ, आपल्याला गाईड करणारे दोन लोक असतात. कोण असतो? गुरु माहित आहे, बरोबर आहे? गुरु कोण असतो? जसं मी तुम्हाला ज्ञान देतो इकडे, बरोबर, राईट? तुमच्याकडे तुम्ही गुरु आहे, ठीक आहे. असेच तुमचे कोणी सिनियर असेल, ठीक आहे, कॉलेजचे किंवा स्पिरिच्युअल गुरु असतात, ठीक आहे, बरोबर आहे. तर आयदर तुम्ही समोरच्याला फॉलो करता, ठीक आहे, जसे माझे गुरु हे सगळे आहेत, राईट. जसं मगाशी भाऊ बोलला ना मला की डॉक्टर आंबेडकर माझे गुरु आहेत भाऊ, मी त्यांना तुम्हाला किस्सा सांगतो, ठीक आहे. तर आयदर तुम्हाला कोणतरी गुरु मिळेल तर तुम्हाला सांगेल, पण समजा गुरु नाही मिळेल कोणाला, एकलव्य कसा होता? एकलव्याला कोणी गुरु होतं का? मग सेल्फ मेडिटेशन किंवा सेल्फ करेक्शन तो सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे. एकलव्याने काय केलं? किती लोकांना एकलव्याची स्टोरी नाही माहित? हात वर करा. एकलव्य किती लोकांना माहित नाही? माहित नाहीये, माहित नाहीये असे. एकलव्य माहित आहे सगळ्यांना? काय असतं एकलव्य? कोण आहे एकलव्य? कोण सांगेल? कोणतरी कोण सांगा. तू सांग रे एकलव्य, प्लीज. हो ना बा, सांग सांग सांगा कोणतरी स्वतःहून सांगा एकलव्य. हे बघ, लाईफ मध्ये चान्स एकदाच मिळतं, टेक अ चान्स. कोण सांगेल? ओके, बरं, अजून?
अर्जुनापेक्षाही म्हणजे चांगला धनुर्धर होता.
ओके, अंगठा पण दिला, बरोबर आहे. हे बघ, एकलव्याचं कसं झालं का, म्हणजे एकलव्य आपण कुठलं म-, मला वाटतं महाभारतातली स्टोरी आहे. एकलव्य खूप, तुम्ही सगळे एकलव्य आहात, राईट? बरोबर आहे. मी एकलव्य होतो, कारण मी कधीच ट्युशन नाही केला, मी स्वतः अभ्यास स्वतःच केला, ठीक आहे. एकलव्य म्हणजे काय? एकलव्य त्याचं प्रतीक आहे की खूपदा समजा आपल्या अगेन्स्ट कंडिशन ऍडव्हर्स आहे, एकलव्याला कोणी गुरु मिळाला का? नाही. मग त्यांनी हिंमत हारली का? नाही. मग त्यांनी काय केलं? त्यांनी त्यांनी बघितलं की त्याचं ट्रेनिंग सुरू आहे, जे पांडव होते त्याचं ट्रेनिंग सुरू आहे, ते त्यांनी बघितलं, त्यांनी एक पुतळा उभारला आणि तो स्वतः शिकला, राईट? म्हणजे त्याला कोणी गुरु होतं का? ऑफिशियल त्याला कोणीच गुरु नव्हतं. मग मग त्याने जेव्हा त्याला अनऑफिशियल गुरु होता, पण ऑफिशियल गुरुने त्याचा अंगठा कापला की नाही? म्हणजे काय झालं, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल लाईफमध्ये राहता तर तुम्हाला ह्या पण सिच्युएशन फेस करावं लागतात. एकलव्याने काय केलं, स्वतःच एज्युकेशन स्वतः घेतलं, त्यांनी स्वतः स्वतःला करेक्ट केलं. मला काय म्हणतात, self correction is a technique. Self correction म्हणजे काय असतं, जेव्हा आम्ही एक्झामचं प्रिपरेशन करतोय कुठल्या ह्याच्यामध्ये, रात्री ना स्वतःसाठी तुम्ही पाच मिनिटं द्यायचे. किती लोक आहेत जे रात्री मोबाईल बघत झोपतात?
Netflix, Disney Hotstar, reel, YouTube, WhatsApp, Instagram वाले पण आहेत का? अजून किती लोक रील बनवता? रील बनवता किती लोक आहे? चल, व्हेरी गुड. काय बनवतो रील मध्ये तू? ओके, तू ब्लॉगर आहेस. रात्री ना, हे बघा, रात्री ऍटलिस्ट म्हणजे मी पण ना मी पण पिक्चर बघतो. हा जो चष्मा आहे ना, तुम्हाला असं लागला नाही, मधल्या काळात ते खाली होतं ना, तर मी काय करायचं, व्हॉट्स डिझनी हॉटस्टार आणि ते नेटफ्लिक्सवर ना ते खूप सारे सिरियल बघत असायचा. म्हणजे मला जनरली पाहायला आवडत नाही, पण घरी कसं आहे ना, घरी आमच्या एकच टीव्ही आहे आणि माझे दोन मुलं आहेत तिकडे, ते तिकडे बसले आहेत. हं. एक कार्टूनचा चॅनल घेऊन बसतो, दुसरा मग संपलं की वाईफ मग आपले सिरियल घेऊन बसतं. मग माझ्याकडे मोबाईलचे ऑप्शन राहत नाही, ठीक आहे. आणि मधल्या काळात बोर झाला मग आपण काय करतो, डिझनी हॉटस्टार किंवा नेटफ्लिक्स वर काही सिरियल बघायच्या, मला पण आवडायचे त्या, ठीक आहे. पण ओव्हर the period काय झालं, तुम्हाला बघा जेवढे फोन आहे सगळे चायनीज आहे, बरोबर आहे? आहेत की नाही? सगळे जे फोन आहे ते चायनीज आहे, बरोबर आहे? ओप्पो आहे, विवो आहे, सगळे सगळे चायनीज आहेत. सगळ्यांना चष्मे लागले आहेत ना, इन्क्लुडिंग मला पण, ते फक्त मोबाईलवर लागले आहेत, ठीक आहे. रात्रीला जास्त मोबाईल लागत नाही, मी मी सहजून बघतो, नाही बघत नाही, पण म्हणजे बेसिकली काय आहे की झोपायच्या पूर्वी ना अर्धा तास पूर्वी मोबाईल सोडून द्यायचा. आणि सकाळी पण उठून किती लोक मोबाईल बघता? सकाळी उठल्यानंतर किती लोक मोबाईल बघता? हातात मोबाईल? मला मग मी पण बघतो, म्हणजे माझ्या मुलं समोर त्यांना माहित आहे <laughs> मी पण बघतो. मोबाईलशिवाय जमतच नाही. पण तुम्हाला एक सांगू, या दोन गोष्टींना झोपायच्या अर्धा तास पूर्वी आणि सकाळी उठल्यावर अर्धा तास कधीच मोबाईल हात लावायचा नाही, ठीक आहे. तर त्याच्याने काय होईल, सेल्फ करेक्शन का बरं म्हणतो की रात्री झोपताना दोन तीन मिनिटं तुम्ही विचार करा की आपण दिवसभर काय केलं बाबा. पर्टिक्युलरली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये किंवा नॉर्मल लाईफमध्ये जेव्हा तुम्ही कुठे डिप्रेशन मध्ये आहात किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात आहात, रात्री झोपताना तीन चार मिनिट विचार करा की आपण दिवसभर काय केलं. त्याला म्हणतात सेल्फ हे करणं, स्वतःशी बोलणं, ठीक आहे. स्वतःशी बोलायचं की मी आज दिवसभर काय केलं बाबा, आज जे काय केलं व्यवस्थित आहे का, काही चुकलं का, की काय गोष्ट आपण दुरुस्त करता आली असती बुवा, ठीक आहे. तर ते करायचा प्रयत्न करायचा, त्याच्यातनं फरक पडतो, ठीक आहे. आता आता भाऊनी मला म्हटलं ना की डॉक्टर आंबेडकरांची स्टोरी मी सांगतो. मी इंजिनिअरिंगला असताना ना फेल झालो होतो, ठीक आहे. म्हणजे डीसी डीसी लोकांची जे फेल होतात ना त्याची व्हॅल्यू काय असते, शून्य असते, बरोबर आहे? शून्य आहे ना, माझी व्हॅल्यू पण शून्य होती. मग काय झालं की म्हणजे मी आणि माझा मित्र, आम्ही दोघं पण, हा माझा एक मित्र आहे पितांबर पेटकर म्हणून, आम्ही दोघं पण फेल झालो. म्हणजे मी मला पाच वर्ष लागले, सहा वर्ष लागले इंजिनिअरिंग पास करायला. मग काय केलं आम्ही लोकांनी की कुठेतरी आम्हाला असं वाटलं, या यंग एज मध्ये काय होतं, जेव्हा आपण गावातून शहरामध्ये जातो आपण दुसऱ्याला फॉलो करतो, बरोबर आहे. खूप लोकांना वाटतं की मी पण गावातून शहरामध्ये गेलो, मुंबई नागपूरला गेलो, ठीक आहे. लोकांची फॅशन बघितली, शाळेमध्ये सगळं कॉलेजमध्ये सगळ्यांकडे बाईक सुद्धा, माझ्याकडे सायकल होती, ठीक आहे. लोक जीन्स लावायचे, लोकांकडे मोबाईल मोबाईल चार्जेस यायचे होते. मग आपण आपण कोणता फॉलो करायचा प्रयत्न करतो, त्या चक्करमध्ये आपला अभ्यासात कुठे दुर्लक्ष होतं आणि आपण फेल होत जातो, ठीक आहे. मग त्यावेळेस जेव्हा फेल झालो ना, मग आम्ही लोकांनी काय केलं, तिथे एक नागपूर, कुणी नागपूरच्या आहे याच्यामध्ये? नागपूरला युनिव्हर्सिटी लायब्ररी आहे, बरोबर आहे. तर तिथे ना मग आम्ही अभ्यास स्टार्ट केला. म्हटलं नाही आता आयुष्यात काहीतरी, आम्हाला असं वाटलं की आता फेल म्हणजे आमची व्हॅल्यू शून्य आहे बुवा, कुठेतरी आयुष्यात वर उठायचं असेल तर काहीतरी सगळं चेंज करावं लागेल. मग मी काय करायचं, युनिव्हर्सिटी लायब्ररीमध्ये जायचा, नऊ ते रात्री नऊ पर्यंत लायब्ररी असायची. आणि मी लिटरली सांगतो, मी अर्ध्या तासावर अभ्यास करू शकत नव्हतो. जेव्हा मी फेल झालो ना तर अर्धा तास अभ्यास म्हणजे माझी खूप मोठी गोष्ट होती, ठीक आहे. मग त्या लायब्ररीत ना बाबासाहेबांचा खूप मोठा फोटो होता, एक मोठा फोटो ठेवलेला होता आणि ऑलमोस्ट दोनशे मुले बसायचे. तर तिथे ना मी त्या फोटोच्या समोर जसं बसायचं आणि जेव्हा जेव्हा पण मला हे आलं, बोर झालं, अर्धा पाऊण तास मी उठायचा, तेव्हा मी त्या फोटोकडे बघायचा की हा माणूस म्हणजे हा माणूस इन की त्यावर्षी मी थिंकिंग सांगतो की की हे समजा सोळा घंटे अभ्यास करू शकतात तर मी अर्धा एक घंट्याच्यावर काम करू शकत नाही. नेक्स्ट तीन महिन्यात माझं टोटल ट्रान्सफॉर्मेशन झालंय. मी सगळे मित्र सोडले, ज्याला म्हणतात ना की टोटल लाईफ, सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट नाश्ता करून लायब्ररीत बसायचा. म्हणजे ज्याला ज्याला पहिले लायब्ररी आवडत नव्हती, ज्याला अभ्यास आवडत नव्हता, त्याच्यानंतर ती लायब्ररी ओपन करणारा मी राहायचा नऊ वाजता आणि रात्री नऊ पर्यंत मी शेवटचं लायब्ररी क्लोज करणारा मी राहायचा. फक्त त्या फोटोकडे बघत असायचा. जेव्हा मला बोर झालं की आयुष्यात कुठे वाटलं की नाही बुवा फेल होतो आपण, आणि तिथनं माझी लाईफ पलटली, ठीक आहे. आणि मला अजूनही आठवते की ज्या वर्षी मी युपीएससी पास झालो ना, म्हणजे लिटरली मला मी बॅक बेंचर होतो. बॅक बेंचर तुम्हाला लोकांना माहित आहे, मागे बसून मस्त्या करणारा, जसं माझा मुलगा मोठा मुलगा करतो ते सेम. तर मला माझ्या जेव्हा पहिल्यांदा पेपरात फोटो आला की नाही गडचिरोलीचा कोणतरी मुलगा सिव्हिल सर्व्हिस पास झालाय बुवा, तर माझ्या कॉलेजचे माझे टीचर, माझे ते मित्र जे बॅक बेंचर होते, ते सगळ्यांना फोन केलं की म्हणजे आयुष्यात आम्ही कधी इमॅजिन करू शकत नाही की जो मुलगा फेल झाला तो इतकी ही ही one of the difficult exam आहे, जगातली सगळ्यात डिफिकल्ट एक्झाम पैकी एक एक्झाम आहे I S ची, जी मी पास केली, ठीक आहे. तर कुठेतरी जेव्हा मी ते लायब्ररी जॉईन केली ना, त्याच्यानंतर मला असं नाही की मला पास व्हायला वेळ लागला नाही, पण त्यानंतर मी प्रत्येक एक्झाम पास होतो. बँक, स्टाफ सिलेक्शन, रेल्वे, सगळ्या एक्झाम पास झालो. तर कुठेतरी ना त्या फोटोकडे पण म्हणजे माझं आयुष्य बदललं होतं. लाईफमध्ये ना असं कुठलं तरी टर्निंग पॉईंट येईल, जेव्हा तुम्ही फेल व्हाल ना, स्वतः थोडं इंट्रोस्पेक्ट करा आणि थोडं थोडं लाईफ चेंज करा, तुमचं अख्खं आयुष्य बदलेल, ठीक आहे. अजून काही? आता हे झालं माझ्याकडनं, तुम्ही लोक सांगा आता तुम्हाला अजून कुठल्या विषयाने पाहिजे आहे? म्हणजे पर्सनॅलिटीचा पार्ट तुम्हाला सांगितलं मी, पॉझिटिव्ह थिंक करा, ठीक आहे, पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी ठेवा, सेल्फ करेक्शन, ठीक आहे, स्वतःशी खोटं बोलू नका, डिसिप्लिन खूप महत्वाची आहे, सॅक्रिफाईस करणं. आयुष्यात टार्गेट अचीव करायचं असेल ना तर तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागेल. त्या तिन्ही माणसांनी जे समोर आहेत ना, तिन्ही महापुरुष आहेत, ठीक आहे. म्हणजे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती आहे का? बेस्ट मॅनेजमेंट गुरु म्हटलं जातं त्यांना, जगात सगळ्यात बेस्ट मॅनेजमेंट गुरु, यांनी ज्यांनी छोटं म्हणजे शून्यातलं साम्राज्य उभं केलं. मग त्यांनी सॅक्रिफाईस नाही केलं का? किती दिवस जंगलात आलेले आहेत, बरोबर आहे? ते तर राजे होते, ते तर कुठेतरी एक महालात बसून मस्तपैकी जेवण करून राहू शकत होते. पण तुम्ही लोकांनी पिक्चर बघितलं असेल, ते स्वतः समोर फ्रंटवर लढायचे, ठीक आहे. तर लिडरशिप जे शिकायची असेल ना, त्यांच्याकडनं शिका. महात्मा फुले आहेत, म्हणजे सोशल प्रेशर, म्हणजे अनफॉर्च्युनेटली सावित्री फुलेचा फोटो इथे नाही, पण तिथे बघितलं मी, ते सावित्री फुले तिकडे फोटो आहे. तुम्ही ते पिक्चर बघितला की नाही महात्मा फुलेचा? किती लोकांनी बघितला? <coughs> पुष्पा किती लोकांनी बघितलं? पुष्पा किती पुष्पा किती लोकांनी बघितलं? पुष्पा पहा, नो डाऊट, तुम्ही ना जवान पिक्चरही पहा, पण एकदम महात्मा फुलेचाही पिक्चर पहा, किंवा शिवाजी महाराजचे खूप सारे पिक्चर येतात, मी मी आवर्जून पाहतो, माझ्या मुलांना पण दाखवतो मी, माझ्या छोट्याला खूप आवडतो ते. पण मला हे म्हणायचं आहे की त्या माणसाने किती सॅक्रिफाईस केलं, सावित्रीबाई फुलेंनी किती सॅक्रिफाईस केलं. तर आयुष्यात म्हणून म्हणून त्या आपण आपण पूजतो ना आपण, बरोबर आहे. आपण औरंगजेबाची पूजा करतो का? मग आपण आपण शिवाजी महाराजांची पूजा का बरं करतो? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा हा इमोशनल पार्ट झाला, ठीक आहे, हा इमोशनल पार्ट झाला, हा ठीक आहे. त्यांचे जे व्हॅल्यू आहे, त्यांच्या ज्या सिस्टम्स आहेत त्याला फॉलो करा, मूर्त्यांना फॉलो करू नका. माझा माझे जे पर्सनल जे आहे ना, मला म्हणणं तेच आहे की शिवाजी महाराज जे आहेत, म्हणजे छत्रपती म्हटलं की शिवाजी महाराजांना फरक पडत नाही, कारण ते म्हणणं ते खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. आपण त्याला इमोशनल रिॲक्ट करतो, पण माझं म्हणणं आहे की मूर्तीपूजा करण्यापेक्षा त्यांचे जे प्रिन्सिपल आहेत त्याला फॉलो करा तुम्ही लोकांनी. त्यांनी सॅक्रिफाईस नाही केलं का? केलं की नाही? केलं ना. मग ते पण नंतर आपलं आयुष्य जगू शकत होते, पण त्यांनी कुठेतरी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. तर आयुष्यात वर जायचं असेल तर कुठेतरी ना सॅक्रिफाईस करणं शिका, ठीक आहे. अजून काही? हम्म
I S I मध्ये
I S preparation बद्दल सांगायला खूप वेळ लागेल, म्हणजे एवढ्या छोट्या आपण नाही बोलू शकत त्या विषयावर.
थोडंफार.
म्हणजे काय सांगायचं आहे हे बघ, मी एक जस्ट तुम्हाला जनरल एक्झाम बद्दल सांगतो. एक्झाम अशी आहे की कुठलाही डिग्री झालेला candidate civil service exam preparation करू शकतो. एकच एक्झाम होते, बरोबर आहे. सिव्हिल सर्व्हिसची एकच एक्झाम होते, ज्याला आपण युपीएससी ची सिव्हिल सर्व्हिस एक्झाम म्हणतो, राईट. ती एक्झाम ज्या लोकांनी ज्याची डिग्री झाली असेल, कुठलीही degree, B A, B S C, B Com, engineering, M B B S, कुठली पण डिग्री राहील तरी पण तो एक्झाम देऊ शकतो. त्याच्यामध्ये मार्क्सचा क्रायटेरिया नाही आहे, ठीक आहे. मार्क्सचा क्रायटेरिया नाही, म्हणजे ज्याला थर्टी फाय पर्सेंट असेल तो पण ती एक्झाम देऊ शकतो. वर्षात ती एक एक्झाम होते, बरोबर आहे. जनरली मेला ती एक्झाम होते, तीन स्टेज आहेत, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ती जी एक्झाम जे क्लिअर होतील त्याच्या रँकवर त्यांची पोस्ट ठरलेली असते. जनरली जे ज्यांना काही लोकांना I S असतं, ते टॉपचे त्यांना I S भेटतं. खूप लोक I P S पण घेतात, खूप लोक फॉरेन सर्व्हिस पण घेतात. ठीक आहे. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या पण क्लासच्या एक्झाम्स आहेत त्यांची एक लिस्ट असते आणि तुमची जी रँक आहे त्या रँकच्या हिशोबाने ती एक्झाम आपण ते सिलेक्शन करतो. ठीक आहे. बाकी तर मग सिलेबस खूप मोठा आहे. सिलेबस तुम्ही युपीएससीच्या साईटला व्हिजिट करा किंवा खूप सारे क्लासेस त्याला व्हिजिट करा. अजून तुला काय हवं?
तर I R S म्हणजे काय?
मग हा I R म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, जे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे ना, जीएसटी आहे ना, म्हणजे आम्ही लोक गव्हर्नमेंटसाठी पैसा जमा करतो. ठीक आहे. अजून अजून कोणाला काही हे आहे? अजून कोणाला काही हे आहे डाऊट? हा बोल बोल.
अं, ते युपीएससी साठी मेन्सच्या पेपरसाठी आन्सर रायटिंग आहे. तर आन्सर रायटिंग तर म्हणजे त्या पेपरसाठी आपण प्रिपरेशन चालू करतो तेव्हा पहिल्या दिवसापासून आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची की नाही?
तू दिली एक्झाम दिली का तू?
अं, नाही, द्यायची आहे.
कुठे क्लास वगैरे केली तू?
क्लास वगैरे काही केली नाही आहे. अं, मी छात्रवीर राजे संभाजी कॉलेज ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस मोरवा इथून विद्यार्थी.
कुठे कुठे कुठे?
छात्रवीर राजे संभाजी कॉलेज नाही, चंद्रपूर मोरवा.
औरंगाबादला? हा ओके
अं, तिथून मी बी एस सी सर्व्हिसेस केला आहे. तर त्यात आम्हाला युपीएससीचे, एमपीएससीचे क्लासेस शिकवले जाते.
ओके
तर तिथूनच मी प्रिपरेशनला चालू केलेली आहे.
ओके. मग तू कुठे क्लास नंतर नंतर तू कुठे क्लास लावले का?
अं, कुठं क्लास केली नाही आहे, बट डी I P आयची एक्झाम दिली आहे. त्यात फक्त युपीएससी साठी अं, तिथं मला पेपर देता आला नाही. तर मी एस एस सी साठी झालं आहे माझं, बट मला युपीएससी साठी प्रिपरेशन चालू आहे.
हम्म. बरोबर, स्टार्टिंग मधूनच करायचं. हे बघ आता तुला म्हणजे तुला फ्रँकली सांगू का, आता मला पास होऊन ऑलमोस्ट चौदा वर्ष आले. ठीक आहे. आता आता सिलेबस मला माहित नाही, पण आम्ही ते सेम करायचे. आम्ही ना त्यापासून आन्सर लिहिणं सुरू करायचे. ठीक आहे. पण तू काय करणार आहे, ज्यांना पण प्रिपरेशन करत असेल तर जळगावचे खूप मुलं आहेत. जर जळगावला ना अं, ती एक संस्था आहे, कुठली आहे रे ती? दीपस्तंभ. दीपस्तंभला जायचं, दीपस्तंभ चांगला आहे. ठीक आहे. किंवा पुण्याला पण क्लासेस आहेत, आयदर प्रायव्हेट क्लास जॉईन करा किंवा दीपस्तंभ खूप चांगला आहे. अजून कोणाला काही क्वेरी? चला ठीक आहे.
धन्यवाद दादा. दादा, म्हणजे आपण.